जळगावमध्ये एकीकडे चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून यातच जळगाव सुरत रेल्वे लाईनवर उभ्या मालगाडीच्या दरवाजाचे सील तोडून ७८,००० रुपये किमतीच्या १२७ खतांच्या गोण्या तीन चोरट्यांनी लांबवल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी रेल्वेच्या आरपीएफ कार्यालयात गुन्ह्याची नोंद झाली आहे. जळगाव सुरत रेल्वे लाईनवर उभ्या मालगाडीच्या दरवाजाचे सील तोडून ७८,००० रुपये किमतीच्या १२७ खतांच्या गोण्या तीन चोरट्यांनी लांबवल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी रेल्वेच्या आरपीएफ कार्यालयात गुरुवारी गुन्ह्याची नोंद झाली आहे. दरम्यान रेल्वे सुरक्षा दलाच्या पोलिसांनी मुख्य चोरट्यांसह ज्या दोन जणांना खताची विक्री केली त्यांना अटक केली आहे. त्यांच्याजवळून खताच्या ७५ गोण्या जप्त करण्यात आल्या आहेत. पिंपळकोठा येथील योगेश दिलीप बडगुजर याने त्याच्या अन्य दोन साथीदारांच्या मदतीने २६ मार्च रोजी रात्री जळगाव सुरत लाईनवरील मालगाडीच्या एका डब्याच्या दरवाजाचे सील तोडून खताच्या १२७ गोण्या चोरल्या. पोलिसांनी विशाल पाटील व लीलाधर बडगुजर यांनाही अटक करून त्यांच्या घरातून व शेतातील झोपडीतून ७५ गोण्या जप्त केल्या आहेत. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.